नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अण्णाभाऊ साठे या विषयात अतिशय सुंदर मराठी कविता. अण्णाभाऊ साठे. कीर्ती आहे अण्णाभाऊंची साऱ्या या जगात, गातो मी गुणगान माझ्या या गीतात. कीर्ती आहे अण्णाभाऊंची साऱ्या या जगात, गातो मी गुणगान माझ्या या गीतात. अण्णाभाऊंनी हो शाहिरी केली, लिहिल्या कथा कादंबऱ्या लावणी गाजवली. मिळविला मान त्यांनी साहित्यात, मिळविला मान त्यांनी साहित्यात. दीड दिवस अण्णांनी शिकोनिया शाळा, फुलविला अण्णांनी हा साहित्य मळा. दिले संघर्ष बळ आमच्या हृदयात, दिले संघर्ष बळ आमच्या हृदयात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ अण्णाभाऊंनी केली, महाराष्ट्राला मिळून मुंबई त्यांनी दिली. घालीला त्यांनी घाव जग बदलण्यात, घालविला त्यांनी घाव जग बदलण्यात. अण्णाभाऊंची सांगा गावावे किती कीर्ती, म्हणे दलितांच्या हातावर तरली आई ही धरती. न झाला न कोणी होणार असा लोकशाहीर इथं, न झाला न कोणी होणार असा लोकशाहीर इथं. धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.